Anvat Swad, अनवट स्वाद.
नमस्कार. अनवट स्वादच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, स्त्री आजकाल पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहे. नावलौकिक कमावते, स्वतःची वेगळी ओळख प्रस्थापित करते, नोकरी सांभाळून घरदार सुद्धा सांभाळते आणि इतकंच काय तर प्रत्येकाची जिभेची तृप्ती भागवण्यासाठी नवनवीन पदार्थ सुद्धा करते. अशीच एक गृहिणी आज पाहुणी म्हणून आपल्या कार्यक्रमात सहभागी होते. आपल्या पाहुण्या पूजा कुलकर्णी यांना आपण आपल्या किचनमध्ये बोलावूयात. पूजा मॅडम या. नमस्कार, तुमचं स्वागत आहे अनवट स्वादच्या आमच्या या किचनमध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
<laughs> बरं, आम्हाला सांगा तुम्ही नेमकं काय करता?
मी सध्या एक टीचर आहे.
बरं,
काय करता म्हणण्यापेक्षा मी बरंच काही केलेलं आहे.
अरे वा, ऐकायला आवडेल आम्हाला.
ॲट प्रेझेंट आत्ता मी एक लेक्चरर आहे, पण मी बरेच हे कुकिंगचे वगैरे क्लासेस घेते.
<laughs> बरं.
पार्लर होतं माझं. मी सेल्फ ग्रूमिंगचे बरेच क्लासेस घेतलेत, especially for ladies and smaller kids.
हं. हं, हं.
Summer camps केलेले आहेत मी.
अच्छा,
त्यानंतर self grooming under necklace making, jewellery, scent, अत्तर, परफ्यूम, त्याच्यानंतर सॉफ्ट टॉईज आहेत, स्पोकन इंग्लिशचे क्लासेस घेतलेत.
बरं.
आणि कुकिंगमध्ये मी बरेच व्हरायटीज आहेत, इन्क्लुडिंग कॉन्टिनेंटल.
हं, हं, हं.
पण एकच गोष्ट म्हणजे सगळे प्युअर व्हेज आहेत.
क्या बात आहे. बरं, तुम्ही आज मग आम्हाला नेमकं काय करून दाखवणार आहात?
आज मी सगळ्यात पहिल्यांदा डिंकाचे लाडू दाखवते.
हां, बरं.
आपले पारंपरिक जे डिंकाचे लाडू असतात त्याच्यापेक्षा थोडीशी वेगळी ही रेसिपी आहे आणि पौष्टिकच्या अंडर जे काय आपण म्हणतो ते सगळं या रेसिपीमध्ये आहे.
अजून एक रेसिपी? बरं,
आणि दुसरी जी रेसिपी आहे ती मसाला कुलचा.
चला तर मग या दोन्ही रेसिपीजकडे आपण वळणार आहोत. सगळ्यात पहिली आपण कोणती रेसिपी करणार आहोत आणि त्यासाठी लागणारं साहित्य सांगा.
पिठी साखर, गव्हाचं पीठ, बेसन किंवा डाळीचं पीठ, मिक्स ड्रायफ्रूट्स, याच्यामध्ये काजू, बदाम, बारीक रवा, मनुके, वेलची पावडर, खायचा डिंक आहे, शुद्ध तूप घेतलं आहे.
पूजा मॅडम, आता मला सांगा, डिंकाचे लाडू करण्यासाठी आपण सुरुवात कुठून करायची?
प्रथम रवा घ्यायचा आहे आपण.
हं.
हे डिंकाचे लाडू म्हणजे फक्त डिंक नसतो त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ जे आपण कणिक म्हणतो ती, रवा आणि बेसन ही तिन्ही पीठं मी मिक्स करून हा लाडू करणार आहे.
बरं. हं. हं, हं. घ्या. या.
मी ह्याच्यात रवा भाजण्यापुरतं 2च चमचे तूप घेतलं आहे.
बरं. द्या.
त्यामध्ये रवा टाकते मी.
हं, हं.
रवा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, गुलाबीसर भाजून घ्यायचं आहे.
बरं. मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं अनवट स्वादच्या या भागात येणाऱ्या पाहुण्यासुद्धा अशाच आहेत ज्या नोकरी सांभाळून किंवा स्वतः वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत आणि स्वयंपाकाची आवडसुद्धा जोपासतायत. मगाशी त्यांच्या बोलण्यातून तुम्हाला कळलं असेलच की त्या किती वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत. प्रत्येक क्षेत्राबद्दलच्या गोष्टींचा उलगडा तुम्ही आज कराल याची आम्हाला खात्री आहेच. पण लेक्चरर म्हणून तुम्ही कुठे काम करताय?
लेक्चरर म्हणून मी आधी इंजिनिअरिंग कॉलेजला काम केलं, त्यानंतर हॉटेल मॅनेजमेंटला पण मी शिकवलं.
बरं. कोणतं सब्जेक्ट?
त्यामध्ये माझं basically I am a chemistry student.
अच्छा.
त्यानंतर मग मी माझं MA English पण केलं. माझं MSc झालं, त्यानंतर शिकवत होती म्हणून मग मी MA English केलं. मग business communication ethics, communication skill.
Okay. Lecturer आणि स्वयंपाक हा मेळ कसा काय साधता तुम्ही? <laughs>
असं काही नाही, स्वयंपाकाची आवड पाहिजे ना.
हां, पण वेळ मिळतो तुम्हाला?
मला स्वतःला खूप आवड आहे.
हां.
मी फूड ऑर्डर्स पण घ्यायची, स्नॅक्सच्या वगैरे ऑर्डर्स पण घ्यायची.
अच्छा.
कोविडमध्ये मी जॉब करत नव्हती, कारण त्यावेळी खूप चाललेलं ना कोविडचं, मग त्यामुळं मी घरीच होते.
हं, हं, हं. बरोबर. हं.
त्यावेळी मी नाश्त्याच्या वगैरे ऑर्डर्स घ्यायचे, फूड ऑर्डर्स घेत होती.
Okay, okay. मग आज आम्ही तुम्हाला डिंकाच्या लाडवाची ऑर्डर देतो.
जरूर, आता खाणारच आहात ना तुम्ही पण.
<laughs> येस. बरं.
ॲक्च्युली आपण म्हणतो ना की आपण खूप गडबडीत आहे, नाश्ता करायला वेळ नाही, त्यावेळी हे 2 डिंकाचे लाडू आणि 1 कप दूध घेतलं की मस्त नाश्ता झाला तुमचा.
वाह! क्या बात!
हा रवा भाजलाय मी, गुलाबीसर भाजलाय.
हं, हं.
आता आपण त्या बाउलमध्ये काढूया त्याला.
हं.
ह्याच्यामध्येच आता आपण बेसन भाजून घेऊया.
हं.
मी थोडं तूप घेते.
बरं. हं.
बेसन पण थोडंसं खमंग गुलाबी रंगावर भाजायचं आहे.
हं, हं. तुम्ही मूळच्या कुठल्या?
माहेर माझं सांगली आहे, सासर बेळगाव, त्यामुळे मी आता बेळगावची आहे.
हां. बेळगाव. अच्छा.
<laughs>
अच्छा. <chuckles> मग बेळगावमध्ये असे प्रसिद्ध तिथले पदार्थ कोणते?
बेळगाव तसा बॉर्डर आहे ना महाराष्ट्र आणि कर्नाटका, त्यामुळे तिथं दोन्ही चालतात, ज्या महाराष्ट्रीयन रेसिपीज आहेत किंवा साऊथ इंडियन आपलं इडली डोसा वगैरे.
हां. हां. तेही चालतं. अच्छा. तिथला एखादा असा स्पेशल पदार्थ सांगता येईल का?
स्पेशल म्हणजे तिथं मांडे स्पेशल आहे, फेमस आहेत.
मांडे म्हणजे?
मांडे ही मला वाटते फक्त बेळगावलाच मिळणारी रेसिपी आहे की ती घरी नाही करू शकत, तिथं मिळतात बेळगावला मांडे.
हं, हं. बरं.
आता मलाही नाही माहिती एक्झॅक्ट काय रेसिपी आहे त्याची, पण ती मला वाटते रवा पिठी काढून ना असा मोठा एक तवा असतो, त्याच्यावर तो तवा उलटा टाकून असे भाजतात ते, आणि तिथंच ते मला जिथंपर्यंत माहिती आहे ना की बेळगावमध्येच जास्त मांडे आत्तापर्यंत मी खाल्ले.
हं. हं. हं, हं, हं. अच्छा. हं, हं. म्हणजे स्वीट आहे का?
स्वीट आहे.
Okay, okay.
त्याच्यामध्ये आपल्याकडं कशी साखरपोळी करतात ना तशा तऱ्हेचं असतं ते.
बरं, बरं, बरोबर.
ते दूध आणि तूप भरपूर घालून खायचं असतं.
बरं. अनवट स्वादच्या आजच्या भागात आपण डिंकाचे लाडू कसे बनतात ते पाहतोय. त्यात मॅडमने आपल्याला दाखवलं की आधी आपण रवा तुपात भाजून घेतला, मग बेसनचं पीठ भाजून घेतलं. आता काय करायचं आहे?
आता आपण ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे, डिंकही तळून घ्यायचं आहे.
बरं.
तूप थोडंसं मुक्त हस्ते घालायचं,
ओके. <laughs> या मुक्त हस्ताला अंडरलाईन करा बरं का, हे फार महत्त्वाचं आहे.
कारण पौष्टिक या सदरात आहे ना रेसिपी ही, त्यामुळे हे शुद्ध तूप आहे.
<laughs> करेक्ट, करेक्ट. हां.
शुद्ध तुपात त्यामुळे तूप जरा जास्त घालायचं.
वा.
आता मी सगळ्यात पहिल्यांदा ह्याच्यामध्ये डिंक तळून घेते, थोडं तापू देतो.
हं, हं, हं. शरीर चंगा तो सब चंगा, नाही का? <laughs> तापलं का?
आता आपण डिंक टाकूया.
हं.
डिंक छान तळून घ्यायचं आहे आपण.
डिंकाचं प्रमाण?
डिंक आपल्या आवडीनुसार, कुणाला जास्त आवडत असतील तुम्ही जास्त. यामध्ये प्रमाण काही नाही. आता मी 3 पिठं घेतली ना तशी, म्हणजे रवा घेतला, बेसन घेतलं आणि मेन काय तर कणिक.
हं, हं. छोट्या छोट्या बारक्या बारक्या वाट्या घेतल्या. हं, हं, हं,
तुम्ही नुसत्या कणकेचे पण करू शकता हो, आणि आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स, डिंक वगैरे कमी जास्त करू शकता.
हं. बरं.
हे बघा मस्त डिंक फुलतोय असा हा.
बरोबर.
थोडा गरम असतो ना डिंक, त्यामुळे तो थंडीमध्ये खातात, म्हणजे शरीरातली जी ऊर्जा असते ना ती टिकवण्यासाठी.
हं. हं, हं, हं. बरं.
हे बघा मस्त फुललाय डिंक हा असा.
बरोबर.
तो आता आपण मिक्स करूया.
हं. वा.
खमंग वास पण येतोय त्याचा.
हो. <laughs> तुम्ही इंग्रजी या विषयातून शिकवता किंवा इंग्लिश स्पीकिंगचे कोर्सही घेता, पण हे सगळं करूनही तुम्ही मराठी इतकं शुद्ध बोलताय, म्हणजे हे कसं काय जमवून आणता तुम्ही?
मायबोली आहे ना माझी ती.
अरे वा, क्या बात है.
आता ह्याच्यानंतर परत थोडंसं तूप टाकूया आणि ड्रायफ्रूट्स जे आहेत ना ते सगळे परत मी तळून घेते.
बरं. हं. बरं. गॅस पेटवावा लागेल.
ड्रायफ्रूटमध्ये आपण मनुके.
ड्रायफ्रुट्समध्ये मी मनुके घेतले आणि ह्याच्यामध्ये काजू आणि बदाम आहेत.
बरं.
आधी काजू बदाम तळून घेऊ आपण.
हं.
थंडीमध्ये हे जास्त खाल्ले जातात लाडू.
हं.
मनुका टाकते मी ह्याच्यात.
हं. आपण पाहिलं असेल काजू आणि बदाम त्यांनी पूर्ण बारीक करून घेतलेले नाही आहेत, अर्धे अर्धे तुकडे केलेले आणि अख्खे मनुके.
थोडे दाताखाली आले की बरे लागतात ते.
हां, आणि लाडूमध्ये ते हवंच नाही तर गंमत काय. <laughs>
एकदम बारीक केली की त्याची पूड होईल ना, किंवा लाडू खाता तेव्हा तो दाताखाली आला की त्याची टेस्ट पण जाणवते वेगळी अशी.
पूड होते. करेक्ट.
हे बघा, छान खमंग गुलाबी असे हे सगळे ड्रायफ्रुट्स मनुके तळून घेतलेत आपण, ते पण ह्याच्यामध्ये मिक्स करूया.
बरोबर.
ही रेसिपी झटपट होणारी आहे, जास्त वेळ नाही लागत त्याला, पण अतिशय चवीला पण छान आहे आणि पौष्टिक आहे.
बरं. हो, ठीक आहे. अब क्या करे?
आता जो मेन इन्ग्रेडियंट आहे यातला म्हणजे कणिक, ती भाजून घ्यायची आपण.
बरं. किती वर्षांपासून तुम्ही शिकवताय?
15-20 वर्ष झाली असतील.
आईला 15-20 वर्षांचा अनुभव आहे तुमच्याकडनं. वा, क्या बात आहे. आणि असं म्हणतात विद्या ही द्यावी लागते आणि तिचा प्रचार आणि प्रसार तुम्ही करता ही फार मोठी गोष्ट आहे.
एक्झॅक्टली.
कारण अलीकडच्या काळामध्ये प्रत्येकजण वेगवेगळ्या फॅकल्टीमध्ये वळतोय, पण शिक्षक बनणारी मंडळी जी आहेत त्यांचं प्रमाण आधीच्या तुलनेत फार कमी झालं आहे.
आता शेवटचा इन्ग्रेडियंट म्हणजे कणिक, ती पण आपण खमंग तुपावर भाजून घेतोय.
बरं. शिक्षकी पेशा सांभाळणं म्हणजे कम्युनिकेशन स्किल उत्तम ठेवणं हे तर आलंच, पण तुम्ही मगाशी उल्लेख केलात की तुम्ही हा विषयसुद्धा शिकवता आणि त्याबद्दल कोर्स घेता, तर त्याचा काही अनुभव सांगाल आम्हाला?
कम्युनिकेशन इन the sense, मी जेव्हा इंजिनिअरिंगला होते ना शिकवत, त्यावेळी communication ethics, like how to attend the interview and all, अशा तऱ्हेचं ते बिझनेस कम्युनिकेशन इथिक्स असा होता.
हं. हं, हं, हं. बरोबर.
कम्युनिकेशन स्किल हा म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटीला ना फर्स्ट इयरला होता जेव्हा मी शिकवत होते त्यावेळी.
हं, हं, हं.
मग हा टोटली इंग्लिश बेस होता बेसिक असा, आणि थर्ड इयरला जो असतो तो बिझनेस कम्युनिकेशन इथिक्स, तो थोडासा कसं की काही आपण म्हणतो ना स्किल बेस्ड असं की if you are attending the interview how formal you should be, किंवा काही टास्क असतात जसे problem solving, conflict resolution, so अशा विषयी अशाबद्दल तो विषय होता.
बरोबर. बरोबर. हं. हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
म्हणजे इंग्लिश या अंडर बरंच काही त्याच्यामध्ये होतं की जे आपल्याला वर्कप्लेसला उपयोगी पडेल असं.
Correct correct.
मी स्वतः आता मला जवळजवळ 28 वर्ष झाली मी टीचिंग प्रोफेशनमध्ये आहे.
हां.
तर तो दिवस म्हणजे खरंच असं वाटतं की मी खूप भाग्यवान आहे की मी या टीचिंग प्रोफेशनमध्ये आहे.
वा.
म्हणजे ते कळतं आपल्याला की मुलांना किती रिस्पेक्ट आहे आपल्याबद्दल.
हां हां. Correct correct correct.
हे बघा, हे गुलाबीसर भाजून झालं आहे.
बरं
आता आपण हे पण ह्याच्यामध्ये मिक्स करूया.
बरं.
हे सगळं एकत्र केलं आहे.
हं, हं,
हे थोडंसं गार होऊ दे आता.
हं. बरं
गार झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेलची पूड आणि पिठी साखर घालणार आहे. ॲक्च्युली तुम्ही आणखीन पौष्टिक करायचं असेल तर गूळ पण घालू शकता ह्याच्यामध्ये.
बरं. हां.
थोडासा गूळ गरम करायचा आणि त्याच्यामध्ये घालायचा.
हं. बरं.
सो ही रेसिपी आपली झाली आहे.
हं.
ही थंड होऊ दे. थंड झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पिठी साखर आणि वेलची पूड घालूया.
बरं. हं.
हे मी मिक्स केलं आहे सगळं.
हं. एकीकडे ही रेसिपी पूर्ण होण्याच्या टप्प्यावर आहे, अगदी शेवटचा टप्पा राहिलेला आहे. तोपर्यंत हे जे मिश्रण आहे हे गार होण्याची आपण वाट पाहूयात आणि अनवट स्वादच्या आजच्या भागात घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा अनवट स्वाद, मस्त खा स्वस्थ रहा.
अनवट स्वाद.
अनवट स्वादच्या या भागात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या भागात आपण पाहतोय डिंकाचे लाडू कसे करतात आणि त्याचसोबत मसाला कुलचा. करेक्ट?
एक्झॅक्टली,
आपल्यासोबत पूजा मॅडम आहे, त्यांनी आत्तापर्यंत डिंकाच्या लाडवाची ही जी रेसिपी आहे ती आपल्याला दाखवलेली आहे, पण ते सगळं मिश्रण आपण गार व्हायला ठेवलेलं आहे. मॅडम, आपण मसाला कुलच्याकडे वळूयात का?
नक्कीच.
बरं, त्यासाठी लागणारं साहित्य सांगा.
उकडलेले 2 बटाटे किसून घेतले, बारीक चिरलेला कांदा, मैदा, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट, कोथिंबीर, मीठ. त्यासाठी आपल्याला सगळ्यात प्रथम बटाटा लागेल जो उकडून किसून घेतला आहे.
बरं. हं.
त्याच्यानंतर कांदा लागेल जो बारीक चिरलेला आहे.
हं.
त्याच्यानंतर आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे, कोथिंबीर आहे, हा थोडासा मैदा आहे, लागेल तेवढा घ्यायचा, त्यामुळे ह्याचं असं एक्झॅक्ट प्रमाण काही नाही.
हं. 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 बरं.
आणि मीठ आणि तळण्यासाठी तेल. आधी मी त्याच्यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकते.
हं.
त्यानंतर मी कांदा मिक्स करते त्याच्यामध्ये.
किती कांदे वापरायचे?
मी हे 2 घेतले.
कुलचा खरं तर पंजाबी आयटम ना?
पंजाबी आयटम आहे हा, पंजाबीच आयटम आहे, थोडासा वेगळा आहे पण.
हं, हं.
मीठ घालते मी,
बरं.
कोथिंबीर घालते त्याच्यामध्ये
हां.
आणि मावेल तेवढा बाइंडिंगसाठी मैदा घालते.
हं.
हे मळून घ्यायचं आहे आपल्याला.
बरं.
थोडासा तेलाचा हात लावायचा आणि मळून घ्यायचं.
ते तेल तापवायला ठेवायचं का तोपर्यंत? मग त्यासाठी तुम्हाला पोळपाट लाटणं सुद्धा लागेल नाही का?
पोळपाट लाटणं लागेल. पुरी लाटायची ना त्याची.
येस.
हे बघा असं छान हे मी जसं लाटता येईल ना एवढं ते पीठ असं घट्ट झालं पाहिजे.
आपण त्यात मैदा टाकला ना?
मैदा टाकलं. हे पीठ इथं मळून झालं आहे आपलं.
बरं.
आता ह्याचे आपण छोटे छोटे थोडा हाताला तेल लावायचं आणि छोटे छोटे गोळे करून घेऊया. आवड मला पूर्वीपासूनच होती की मला स्टिरिओटायपिक काही नको होतं.
हां. अच्छा.
सो
<laughs> बरं, तुम्हाला अजून आवड कशा कशाची आहे?
आवड मला वाचनाची आहे, लिखाणाची पण आहे.
हं. हं. अरे वा. बरं, काय लिहिता काय नेमकं?
कविता करते मी.
कविता करता? आईला क्या बात आहे. तर एखादी कविता होऊन जाऊ द्यात की.
नक्की नक्की.
हां?
आधी हे हातातलं काम पूर्ण करूया. हे बघा मी असे ह्याचे गोळे केलेले आहेत आणि आता मैदा घ्यायचा आणि जसं आपण पुऱ्या लाटतो ना त्याप्रमाणे ते लाटून घ्यायचं.
<laughs> हां. हं. हं. बरं.
तेल मी तापवत ठेवलं एकीकडं.
हं.
समजा तुम्हाला लाटायचं नसेल तुम्ही थापूही शकता हातानं.
हं.
तेल तापलं आहे.
हे तापलेलं आहे बरं का? हां.
हां, आपण आता हा ह्याच्यात हळूवार सोडूया आणि तळून घेऊया.
बरं. बरं, तुमच्या घरी कोण कोण असतं?
सध्या तरी मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंच आहोत.
अच्छा.
मुलं मोठी झाली, आपापल्या शिक्षणात आणि संसारात रमून गेली, त्यामुळे सध्या आम्ही दोघंच आहे.
हां. आणि मग तुम्ही जे वेगवेगळे पदार्थ करता ते टेस्ट करणारे खवय्ये कोण आहेत मग घरी? <laughs> मिस्टर की मुलं?
सगळेच. मला असं नाही की जिथं मी आता माझ्या स्कूलमध्ये किंवा कॉलेजमध्ये कुठंसुद्धा गेले ना तरी ते लोक एक डिमांड करतात की नाही आप इस दिन ये ये लाओगे असं.
हां. हं.
ते काही प्रोग्रॅम असेल ना तर ते हक्कानं डिमांड करतात आणि I really love this all की माझ्याकडं हक्कानं असं कोणी काही खाण्यापिण्याचं मागत असेल तर that is what my certificate.
अरे वा. हां, हां, हां. अरे वा. बरोबर.
असं थोडंसं ना तेल उडवून फुलवून घ्यायचं असं.
हं, हं, हं. आपण पाहू शकतो ती बऱ्यापैकी फुललेली आहे.
मी ना आता एक 2-3 लाटते आणि नंतर एकदम मग तळायला घेते.
चालेल, चालेल.
वा, ही पण छान फुललेली आहे.
तेल निपटून घ्यायचं. हा झाला गरमागरम मसाला कुलचा तयार.
क्या बात आहे.
मसाला कुलचा. साहित्य: उकडून किसून घेतलेला बटाटा, आलं लसूण मिरचीची पेस्ट, बारीक चिरलेला कांदा, मैदा, तेल आणि मीठ. कृती: मसाला कुलचा बनवण्यासाठी सुरुवातीला एका भांड्यामध्ये किसलेला बटाटा घ्यावा. त्यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट घालावी. बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि मावेल एवढा मैदा यामध्ये घालून घ्यावा. शेवटी तेलाचा हात या पिठाला लावून घ्यावा आणि पिठाचे जाडसर असे कुलचे लाटून घ्यावेत आणि तेलामध्ये तळून घ्यावेत. तयार आहे मसाला कुलचा.
लाडू बांधायला घेऊयात आता आपण. येस.
येस, हे छान थंड झालं आहे.
हां हां हां
आता त्याच्यामध्ये आपण वेलची पूड घालूया.
बरं, आपण ही वेलची, हां, आपण ती साधारण किती अंदाजेच?
बारीक कुटलेली आहे मी ती वेलची. अंदाजे लागेल तशी पिठी साखर घालू आपण त्याच्यात. अगदी छोटासा नैवेद्याला देतात ना तेवढासा.
हां, अगदी छोटासा. परफेक्ट परफेक्ट. येस, क्या बात. अप्रतिम. मगाशी त्यांनी म्हटलं होतं तूप जरा मुक्त हस्ताने टाकत जा, त्याचा स्वाद यात सगळं उतरलेला आहे.
छान लागतो.
तुपाचा, ड्रायफ्रूटचा, विशेषतः डिंकाचा. <laughs> एक नंबर लाडू तयार झालेले आहेत. आधी मी गोडावर ताव मारलेला आहे, आता कुलचा सुद्धा बघतो कसा झालाय. मजेशीर. तुम्ही म्हटल्याप्रमाणे अगदी चहाबरोबर खाण्यालायक आहे. त्यात मसाला असल्याकारणाने टेस्टी पण आहे. खऱ्या अर्थानं आजच्या दोन्ही पदार्थांची चव ही अनवट आहे.
डिंकाचे लाडू. साहित्य: पिठी साखर, गव्हाचं पीठ, बेसन पीठ, काजू बदामचे काप, बारीक रवा, मनुका, वेलची पावडर, खाण्याचा डिंक, साजूक तूप, उकडून किसलेले बटाटे, कांदा बारीक चिरलेला, मैदा, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट, कोथिंबीर आणि मीठ. कृती: एका कढईमध्ये 2 चमचे तूप गरम करून घ्यावं. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये रवा घालावा. हा रवा 2 चमचे घालावा आणि छान गुलाबी रंग येईपर्यंत भाजावा. भाजलेला रवा एका भांड्यामध्ये काढून घ्यावा. याच कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊन त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ भाजून घ्यावं.
पुन्हा 2 ते 3 चमचे तूप गरम करून यामध्ये डिंक तळून घ्यावा. याप्रमाणे ड्रायफ्रूट्स तळून घ्यावेत. गव्हाचं पीठ तुपावर भाजून घ्यावं. भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ तयार मिश्रणामध्ये घालावं. हे मिश्रण थोडं थंड झाल्यावर यामध्ये वेलचीपूड आणि पिठी साखर घालून घ्यावी आणि याचे लाडू वळून घ्यावेत. तयार आहेत डिंकाचे लाडू.
तुम्ही सुद्धा मसाला कुलचा ट्राय करा आणि लाडूसुद्धा बनवा. तुम्हाला आजचा कार्यक्रम कसा वाटला हे नक्की कळवा. पण तत्पूर्वी मॅडमला विचारूयात, मॅडम कार्यक्रमात सहभागी होऊन तुम्हाला कसं वाटलं?
मस्तच वाटलं की तुम्ही मला ही एक संधी दिलीत ना, की पहिल्यांदाच मी अशी कॅमेरासमोर येते की जेणेकरून माझे जे काही रेकॉर्डिंग होते ते मीच तुम्हाला thank you म्हटलं पाहिजे की मला हा तुम्ही चान्स दिलात.
अरे वा.
Sahyadri दूरदर्शनसाठी thank you.
अनवट स्वादच्या आजच्या भागात सहभागी झालेल्या आपल्या पाहुण्या पूजा कुलकर्णी या खरं तर विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. स्वयंपाक उत्तम करतात ते तर आपल्याला दिसलंच, पण त्याचसोबत त्या कवितासुद्धा करतात. त्यामुळे आज सहभागी झालेल्या सगळ्या प्रेक्षकांना आमचं सांगणं आहे, तुम्ही रेसिपी अवश्य करा, पण कार्यक्रमाचा समारोप आपण त्यांच्या कवितेनं करणार आहोत, त्यामुळे तिथे लक्ष राहू द्यात. पाहत रहा अनवट स्वाद, मस्त खा, स्वस्थ राहा. मॅडम, तुमची कविता.
Sahyadri Doordarshan हो छान, मुंबईची आहे ही शान. विविध बहुरंगी कार्यक्रम इथे रंगतात आणि त्याचा आस्वाद घेण्यात सगळेच जण दंगतात.
क्या बात है, वाह.
कलागुणांना प्रत्येकाच्या मिळतो इथे वाव, म्हणूनच सह्याद्रीचे आहे मोठे नाव.
ओ वाव.
तराने पुराने रंगोली आणि आमची माती आमची माणसं, अनवट स्वाद रुचिरा एकापेक्षा एक कार्यक्रम सगळेच कसे खासे.
हा,
अशा या Sahyadri चॅनलला खूप खूप शुभेच्छा. असेच चिरंतन राहो हीच आमची सदिच्छा, हीच आमची सदिच्छा.
नमस्कार.
नमस्कार.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.